शहर वाढतंय, रस्ते रुंदावतात, इमारती उंचावतात, माणूस प्रगतीच्या दिशेने धावत आहे, पण कोणीतरी मागे पडतंय. कोणीतरी म्हणजे झाडं आणि त्या झाडांवर घरटं बांधणारे पक्षी. आपण कधी विचार केलाय का, एका झाडावर फक्त सावली नसते, तर असतं घरटं, विश्रांती आणि जगण्याची आशा. आज शहरं स्मार्ट होत आहेत, पण त्यात निसर्गाचा श्वास हरवत चाललाय. झाडं एकामागोमाग दुसरी तोडली जात आहेत आणि त्यांच्यासोबत हरवतायत झाडं शोधत फिरणारे पक्षी. कोणते पक्षी? कोकिळ घनदाट झाडं शोधतो, सुतार मऊ लाकडात घरटं खोदतो, बुलबुल झुडपं काटेरी झाडं पसंत करतात, टिटवी उघड्या मोकळ्या जागा आणि गवतं. पण हे झाडं गेल्यावर ही पाखरं कुठं जातात? त्यांच्यासाठी शहरात आता ना झाडं उरलीत, ना सावली, ना घरटं. शोध असं सांगतो, गेल्या काही दशकात पक्ष्यांच्या अनेक प्रजाती शहरातून अदृश्य झाल्या आहेत. शेती, झाडं आणि हिरवळ नष्ट झाल्यामुळे त्यांच्या जगण्याच्या आशा कमी होत चालल्या आहेत. पण अजून वेळ गेलेली नाही. आपण एक झाड लावू शकतो, एक बर्ड फ्रेंडली गच्ची तयार करू शकतो, एक फीडिंग स्पॉट बनवू शकतो आणि पाखरांना परत बोलवू शकतो. एक झाड तोडलं तर एक पक्ष्याचं घर जातं, पण एक झाड लावलं तर एक जीवाला आश्रय मिळतो. निसर्ग जपणं म्हणजे स्वतःचा श्वास जपणं आहे. झाडं वाचवा, पक्ष्यांना वाचवा, आपलं निसर्गाशी नातं जपा. ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि झाडं लावायला विसरू नका. धन्यवाद.